वाटतात की नाही मिठाईच्या दुकानातून आणल्यासारखे लाडू. नमस्कार, Harshada's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपली कढई तापलेली आहे. आता 1 चमचा मी साजूक तूप घालते. तूप मेल्ट झालं. आता मी 2 कप, हे बघा, हे 2 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. ते आपल्याला स्लो गॅसवर ना अगदी जरा 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. कलर चेंज नाही करायचा, फक्त जरा परतून घ्यायचं आहे छान असं, म्हणजे लगेच सुगंध यायला सुरुवात होतो. तुम्ही ओलं खोबरं परत घेतलं तरी चालेल, पण काय होतं ओलं खोबरं भाजायला वेळ लागतं आणि मग ते थोडंसं लाल होतं किंवा काय असं, त्याच्यामुळे हे आपले लाडू पांढरे शुभ्र अगदी मिठाईवाल्याच्या दुकानात कसे मिळतात लाडू तसे आपल्याला बनवायचे आहेत ना, त्याच्यासाठी. अगदी 1 मिनिटात झाला, पण एकदा सुगंध खोबऱ्याचा घरात सुटलाय पूर्ण. खोबरं भाजते, त्याला 2 मिनटं झालेत. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये दूध घालायचं आहे. बघा, 1 कप मी दूध घेतलं आहे, ते घालून घेऊया. आणि गॅस स्लोच ठेवायचा आपल्याला, स्लो गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे पूर्ण. आणि आता याचबरोबर आपण आता साखर घालणार आहोत आणि 1 कप साखर. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर साखर जरा जास्त वाढवली तरीही चालेल, हरकत नाही. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. जरा साखर परतून घेते दुधाबरोबर, म्हणजे चांगली शिजली जाईल. पिठी साखर घातली तरीही चालेल, पण कसं आहे, अशी जाडी साखर टाकली ना, म्हणजे आपण जी रोज चहामध्ये वापरतो तर ती कशी हळूहळू मेल्ट होते ना, मग आणि खोबऱ्याला पण व्यवस्थित लागते, त्याच्यामुळे मी हीच साखर वापरले. हे बघा, आपल्याला परतून 2 मिनटं झालेत, आपले साखर देखील मेल्ट झाले. एक सिक्रेट साहित्य ते म्हणजे हे मिल्क पावडर आहे, हे अर्धा कप घेतलेलं आहे मी. परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि वेलची पावडर मी घालणार नाही आहे, कारण कसं वेलची आपल्याला खोबऱ्याचं बनवतो आहे ना लाडू, कोकोनट लाडू बनवतो आहे, तर खोबऱ्याची टेस्ट यायला पाहिजे ना त्याच्यासाठी. आणि जर तुम्हाला जर आवडत असेल वेलची पावडर तर तुम्ही नक्कीच घाला. आता आपल्याला गॅस मिडियम करायचा आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. असं छान गोळा रेडी व्हायला पाहिजे, तयार व्हायला पाहिजे. अगदी झटपट होतात लाडू, जास्त वेळ लागत नाही आणि झंझटही नाही आहे. हे बघा, व्यवस्थित आपला गोळा होत आलेला आहे. थोडा आपण ना अजून जरा 1-1.5 मिनिटभर आपण परतून घेऊया. आणि गॅस आता आपल्याला स्लो करायचा आहे. आता मीडियम गॅसवर होता ना, आता स्लो करूया. व्यवस्थित भाजल्याने काय होतं, लाडू आपले जास्त दिवस टिकतात. फ्रीजमध्ये अगदी 15 ते 20 दिवस छान राहतात.
आणि बाहेर ठेवले तर 8 दिवसात संपवावेच लागतात. हे पहा, आपलं अगदी 2 मिनटामध्ये रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि गार झाले ना की आपण लाडू जेवढ्या साईजचे हवे ते आपण वळून घेऊया. हे बघा, कढई सोडायला लागले ना, हे बघा असं, म्हणजे हे आपलं रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. जरी आपण गॅस बंद केलं ना तरी जरा परतून घ्यायचं, नाही तर ते गॅस गरम, कढई आपली गरम असते ना, ते करपेल ना म्हणून. आणि ताटामध्ये काढून घेते आता. दुसरं काय होणार नाही, फक्त लाडूचा रंग जो पांढरा आपल्याला हवा आहे ना तो मिळणार नाही. बघा, काढून घेतलं आहे. आता आपण गार करत पंख्यावर ठेवून देते मी. हे बघा, आपले 5 ते 10 मिनटात अगदी गार झालं हे. आता आपण याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊया. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतले, सुका आहे ते. आपल्या जेवढ्या साईजचे हवेत ना तेवढ्या साईजचे लाडू करायचे. हे बघा, असे गोल असे जरा असं केल्याने काय होतं, इथून हवा पण पास होते आणि मस्त असे वळले जातात लाडू. आपल्या जेवढे लहान मोठ्या आकाराचे हवेत तसे आपण करून घ्यायचे. असे मस्त असे घोळवायचे. छान असा आपला लाडू रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया. हे पहा, मस्त असे आपले सगळे लाडू बनवून रेडी झालेले आहेत. आता मी काय करते, आपल्याकडनं हे असे कप होते, पेपर कप. हे बघा, आपल्याकडे असा बॉक्स होता, त्या बॉक्समध्ये असे ठेवून देते. वाटतात की नाही मिठाईच्या दुकानातून आणल्यासारखे लाडू?
नारळाचे लाडू तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.